सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून चालू होणार आहे आणि उद्यापन कसं करावे ते बघणार आहोत. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर रोजी आहे, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबरला आहे. यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. आणि पूजा कधी मांडावी? शक्यतो पूजा सकाळीच मांडावी आणि जर तुम्हाला काही अडचण आली असेल तर तुम्ही 4 नंतर पूजा मांडली तरी देखील चालेल. आणि घरातील वातावरण एकदम आनंदी ठेवायचं आहे, चिडचिड करू नये किंवा वादविवाद देखील करू नये. शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबर रोजी 7 सुवासिनिका घरी बोलवून सर्वप्रथम त्यांना बसवून हळदी कुंकू द्यावे आणि हातामध्ये गुलाबाचं फूल किंवा वेणी गजरा दिला तरी देखील चालेल. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही देऊ शकता. हातामध्ये एक फळ द्यायचं आहे आणि आपल्याला ओटी भरायची आहे. ओटीमध्ये सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्याच्यावरती तांदूळ घालायचे आहेत, तांदळावरती 5 फळे घालायचे आहेत, नारळ ठेवायचा आहे, एखादं सुवासिक फूल ठेवायचं आहे, पोतीला हळदी कुंकू लावून पोती देखील त्याच्यावरती ठेवायची आहे आणि ओटी भरायची आहे. ओटी भरल्यानंतर तुम्ही नमस्कार करायचा आहे आणि प्रसाद म्हणून मसाला दूध द्यायचा आहे. कन्यांना देखील देवी स्वरूप समजून हळदी कुंकू द्यावे, हातात फूल फळे आणि पोतीला हळदी कुंकू लावून पोती द्यावी आणि नमस्कार करावा. मसाला दूध देखील त्यांना प्रसाद म्हणून प्यायला द्यावे. या पद्धतीने तुम्ही गुरुवारचे उद्यापन करू शकता. तुम्हाला जर माझी आजची माहिती आवडली तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.